नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. बहिर्जी स्मारक विद्यालय वसमत येथे देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 15 ऑगस्ट रोजी वसमत येथील हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हुतात्मा बहिर्जी स्मारक शिक्षण संस्थेचे सन्माननीय सचिव आदरणीय पंडितरावजी देशमुख सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक GR आर्किडवाड सर, पर्यवेक्षिका श्रीमती SV Jadhav madam, पर्यवेक्षक श्री GR Bagal, पर्यवेक्षक KB Waysal sir यांच्या विशेष उपस्थितीमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर वसमत शहरामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी या प्रभात फेरीमध्ये सहभाग घेतला. भारत माता की जय, वंदे मातरमची घोषणा वसमत शहर दणाणून सोडले. यानंतर शालेय पोषण आहार विभागाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक PG Shelke सरांच्या मार्गदर्शनाखाली हर घर तिरंगा अभियानांतर्गत रांगोळी आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. या सर्व रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचे वितरण आदरणीय पंडितरावजी देशमुख सर यांच्या हस्ते करण्यात आले. त्या रांगोळीमध्ये मन्मथ चिलवंत आणि त्यांच्या टीमने राष्ट्रपिता महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर आधारित जी रांगोळी होती, त्या रांगोळीचे सर्व शिक्षकांनी तोंड भरून कौतुक केले. अशा प्रकारे या वर्षीचा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयात मोठ्या उत्साहाच्या देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला बहिर्जी विद्यालय प्राथमिकचे मुख्याध्यापक DR Ingale sir, माजी क्रीडा शिक्षक श्री बेडके सर, माजी मुख्याध्यापिका श्रीमती जाधव मॅडम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला शाळेतील क्रीडा विभाग, सांस्कृतिक विभाग आणि शालेय शिस्त विभाग यांच्यासह सर्व शिक्षकांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Ratnapur news, Vasmat.